पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनामध्ये होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात ती रणात जिंकूच शकत नाहीत आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात ती रणात पराभूतच होऊ शकत नाहीत. याचाच अर्थ जर रण जिंकायचं असेल तर मन जिंकणं महत्वाचं. मग क्षेत्र कोणतंही असो, ते मन घडणं गरजेचं. खरं तर हेलन केलर यांची एक कविता आहे की एक जागा झालेलं मन दुसऱ्या मनाला जागा करतं, दुसरा जागा झालेलं मन तिसऱ्या मनाला जागवतं, तीन जागे झालेली मने सारा परिसर जागा करतात, जागा झालेला परिसर सगळं गाव जागवतं आणि जागा झालेलं गाव मग इतिहास घडवतं. जागा होणं महत्वाचं. ज्यांची मने जागी ती माणसं जागी असतात. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मने जागी असलेल्या तरुणाईला, विद्यार्थी मित्रांना व मान्यवरांना मी शेख सुफियान एजाज साष्टांग नमस्कार करतो. खरं तर नाशिक सारख्या शहरामध्ये मोठमोठ्या क्लासेस इन्स्टिट्यूटमध्ये कार्य करत असताना एखाद्या व्यक्तीच्या मनात आपल्या गावाकडची अंधारलेली शैक्षणिक परिस्थिती येते आणि त्या अंधारलेल्या शैक्षणिक परिस्थितीला ज्ञानाचा प्रकाश मिळाला पाहिजे हा विचार मनात येतो आणि तोच विचार घेऊन 2014 साली स्नेहल राऊत नावाची समई आणि त्यावर प्रज्वलित दीपक राऊत नावाचा दिवा या गावामध्ये येतो आणि इथल्या विद्यार्थ्यांना साईदीप कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून ज्ञानाचा प्रकाश देतो. शिक्षणाबरोबरच सर्वगुण संपन्न आणि संस्कारक्षम विद्यार्थी असणारी पिढी घडवतो. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. <clears throat> खरं तर सत्कार समारंभ म्हणजे कौतुकाचा कार्यक्रम आहे. कौतुकार्थी विद्यार्थ्यांपेक्षा कौतुक करणाऱ्यांचं अगोदर कौतुक करणं ही महत्वाची गरज झालेली आहे. कारण ज्या समाजामध्ये कौतुक करणारी माणसं अधिक प्रमाणात असतात त्या समाजामध्ये यश मिळण्याचं प्रमाणही अधिक तर असतं. म्हणून कौतुक करणाऱ्यांचं अगोदर कौतुक करणं ही देखील आपली गरज झालेली आहे. खरं तर <clears throat> अनेक जण म्हणत असतात की दहावी नंतर करायचं काय, किंवा रूटच सापडत नाही की करायचं काय नेमकं. तर मला असं वाटतं की दहावीचं वय हे खूप काही करायचं नाही, तर आपल्याला काय करायचं आहे हे ठरवायचं आहे आणि त्या दिशेनं पाऊल टाकायला सुरुवात करायची आहे. कारण म्हणतात ना की तट पर बैठे बैठे तेरे हाथ कहाँ कुछ आएगा, रत्न मिलेंगे तुझको जब समुद्र के तह में जाएगा, कुछ ना लगे हाथ समझना डुबकी अभी अधूरी है, चाहे कितना भी मुश्किल क्यों ना हो सफर पहला कदम जरुरी है, चाहे कितना भी मुश्किल क्यों ना हो सफर पहला कदम जरुरी है. पहिलं पाऊल टाकायला सुरुवात करा आणि त्या दिशेने चालायला सुरुवात करा, यश नक्कीच भेटतं. या ठिकाणी बराचसा पालकवर्ग देखील आलेला आहे. पालकांनाही मला आवर्जून सांगायचं आहे <clears throat> की आपण आपल्या विद्यार्थ्याला दहावी नंतर ज्या क्षेत्रामध्ये पाठवणार आहोत त्याच्यात त्याला रस आहे का, उद्याला त्याला ते क्षेत्र आवडणार आहे का, याचा प्रामुख्यानं विचार करणं ही आमची प्राथमिक गरज आहे. पण दुर्दैवानं आमच्या इथं असं घडत नाही. ज्याला भूमितीमध्ये रस आहे त्याला आम्ही रोहित शर्मा हो म्हणून सांगतो, ज्याला रोहित शर्मा व्हायचंय त्याला गणित सोडवायला बसवतो आणि ज्याला गणितामध्ये रस आहे त्याला तुला इतिहास आला पाहिजे म्हणून लावा लाव्या करतो. अहो, आज 10 कोटी लोकसंख्या असलेला जपान ऑलिम्पिकमध्ये 100 सुवर्ण पदकं घेऊन जातो आणि 100 कोटी लोकसंख्या असलेला भारत देश ऑलिम्पिकमध्ये कसा बसा एखादं सुवर्ण पदक मिळवतो. याचं कारण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, आपल्या मुलांमध्ये जे आहे त्याचा विकास आम्ही घडू देत नाही, घडवत नाही, हे आमचं दुर्दैव आहे.
सचिन तेंडुलकर इयत्ता 12वीला इंग्रजीत नापास आहे, पण आज 12वीच्या इंग्रजीच्या पुस्तकामध्ये सचिन तेंडुलकरवर धडा आहे. यशाचा धडा मिळवण्यासाठी एवढाच धडा पुरेसा आहे, हे आम्ही कधीतरी लक्षात घेतलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, जीवनात कधी हार मानू नका आणि कधी हरल्यासारखं वाटलं तर ते आपल्या कष्टकऱ्या मायबापाचा चेहरा आपल्या डोळ्यांसमोर येऊ द्या, कधी थकल्यासारखं वाटणार नाही. जीवन में कभी भी हार ना जाना, कभी हार भी गए तो कभी रूठ ना जाना, कभी टूट भी गए तो कभी बिखर ना जाना, कभी बिखर भी गए तो फिर उठ जाना, क्योंकि जमाना उसी की सुनता है जिसमें फिर से उठने का दम होता है. खर तर गेल्या फेब्रुवारीमध्ये आपल्या गावातील शिवा शेळके नावाचा मुलगा MPSCच्या माध्यमातून क्लास 1च्या पोस्टपर्यंत पोहोचला. गावातून त्याची मिरवणूक काढण्यात आली, गाजावाजा करण्यात आला. त्याची मिरवणूक झाल्यानंतर माझ्या वडिलांनी ती मिरवणूक बघितली आणि माझ्या वडिलांनी त्याची मिरवणूक झाल्यानंतर मला फोन लावला आणि मला म्हणायला लागले की अशा विद्यार्थ्याची MPSCच्या माध्यमातून निवड झालेली आहे, त्याचा गावातून मिरवणूक काढण्यात आली, गाजावाजा करण्यात आला. क्षणभर ते गप्प झाले आणि बोलायला लागले, बाळा, त्या विद्यार्थ्यामध्ये मला तूच दिसत होतास. मी क्षणभर गप्प झालो आणि मीही त्यांना उत्तर दिलं की बाबा, तुम्ही पाहिलेलं हे स्वप्न मी एक दिवस नक्की पूर्ण करून दाखवेन. तुम्ही केलेल्या कष्टाचं चीज करून दाखवेन आणि मला मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करून दाखवेन. म्हणून जाताना एवढंच म्हणेन की शुद्ध हृदय की प्याली में विश्वास दीप निष्काम जलाकर, शुद्ध हृदय की प्याली में विश्वास दीप निष्काम जलाकर, कोटि कोटि पग बढ़ रहा हूँ ध्येय पर, तिल तिल जीवन को जलाकर, जब तक ध्येय पूरा ना होगा पग की गति नहीं रुकेगी. आज कहे जो दुनिया सारी, कल को झुके बिना नहीं रहेगी, कल को झुके बिना नहीं रहेगी. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद.
खूपच छान सुफियान. एकदा सगळ्यांनी हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवाव्यात.